मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. भाजपा मुंबई कोकण विकास आघाडीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते सावंतवाडी कोकण गणपती स्पेशल रेल्वेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी 367 विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात आल्या आहेत, तर 550 विशेष ST buses सेवा सोडण्यात आल्या असून आता कोकणवासियांचा प्रवास आरामदायी आणि सुखकर होईल असं मुख्यमंत्री म्हणाले.
गणपती उत्सवामध्ये मुंबईतल्या प्रत्येक कोकणवासी भगिनी बंधूंना कोकणामध्ये जायचं असतं, गणपती साजरा करायचा असतो आणि कितीही कष्ट पडले तरी कोकणामध्ये आपल्या गावी सर्व मंडळी जातातच आणि म्हणून त्यांचे कष्ट कमी झाले पाहिजेत हा प्रयत्न भाजपने सातत्याने केला. आणि याही वर्षी आम्ही विशेष गाड्या तर सोडल्याच, पण मी केंद्र सरकारचे आभार मानतो की केंद्र सरकारने 367 गाड्या कोकणवासियांच्या सेवेमध्ये दिल्या. कोणालाही गर्दीचा सामना करावा लागणार नाही, झटके खावे लागणार नाही. या व्यतिरिक्त आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून 550 बसेस या कोकणामध्ये आम्ही पाठवतो आहोत. आणि आपल्याला कल्पना आहे की कोकणवासियांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने टोल माफी देखील आम्ही दिलेली आहे. त्यामुळे अतिशय आरामदायी आणि सुखरूप असा प्रवास कोकणवासियांचा करण्याचा प्रयत्न मोदीजींच्या नेतृत्वात आमच्या सरकारने केला आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील 90% काम पूर्ण झालं असून पुढच्या वर्षीपासून या मार्गावरून प्रवास करताना कोणताही त्रास होणार नाही असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
मुंबई गोवा महामार्गामधला एक पॅच हा राहिलेला ही वस्तुस्थिती आहे, पण इतर पूर्ण झालेला महामार्ग देखील आपल्याला पाहावा लागेल. आता जवळपास 90% महामार्ग चांगला आहे, पण 10% त्रास आहे. मला असं वाटतं आपण अपेक्षा करूया त्रासाचं शेवटचं वर्ष.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत.